सरकारचा संविधानाचा गळा घोटणाऱ्या मोदी सरकारचा हुकुमशाहीचं करायचं काय? बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद जिंदाबाद उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आदित्य साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हिंदुराजा सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा लोकशाहीचा.
आज शिवसेना पक्षासाठी जी सुनावणी चालू होती ती सुनावणी काय होणार याचं बाकी पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी कालच सांगितलं होतं, परंतु या लोकांना नैतिकतेची चाड असेल आणि कुठंतरी बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आहे ती घटना हे लोक पायदळी तुडवणार नाहीत असं वाटलं होतं, परंतु गद्दार आहेत ते गद्दारच राहणार. काही जरी काल केलं तर त्या गद्दारीत त्यांचा काही बदल होणार नाही. या लोकांनी आज जो लोकशाहीचा गळा घोटलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे एक आंदोलन केलेलं आहे. आम्ही काळे झेंडे आणि काळ्या पट्ट्या लावून हे आंदोलन केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये या लोकाला ही सुज्ञ जनता उघड्या डोळ्यांनी पाहत आहे की कृत्य काय चालू आहे. निश्चितच येणाऱ्या 2024 मध्ये यांना धडा शिकवून, लोकशाही मार्गाने धडा शिकवून यांना निश्चित त्यांची जागा दाखवून एवढं या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.
हा रोल. आज काय आंदोलन केलंय?
आज पूर्ण महाराष्ट्रानं, पूर्ण देशानं बघितलंय मोदीशाही म्हणजे हुकुमशाही. कारण जो आमदाराचा अपात्रतेचा निर्णय होता तो मोदी सरकारला किंवा मोदीशाहीला जसा अपेक्षित होता तसा त्यांनी घडवून आणला.
आकाश मोबाईल वरी वरी.
आज धाराशिव शिवसेनेच्या वतीनं आम्ही या मोदीशाहीचा जोडे मारून आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे. आपण बघतो की खोके देऊन हे शिंदे सेनेचे आमदार विकले गेले होते, परंतु त्यांची बाजू घेऊन राहुल नार्वेकर यांनी त्यांना पात्र ठरवलं. हे पूर्ण महाराष्ट्राने बघितलेलं आहे. परंतु येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणूक असतील, लोकसभेच्या निवडणूक असतील, ज्यांनी शिवसेनेसोबत गद्दारी केली, ज्यांनी या महाराष्ट्रासोबत गद्दारी केली, अशा लोकांना या महाराष्ट्रातील जे जनता आहे त्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना कायमस्वरूपी अपात्र केल्याशिवाय ही जनता स्वस्थ बसणार नाही.
काय आंदोलन केलं आज?
आम्ही धाराशिव शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी मोदीशाहीचा आम्ही या ठिकाणी जोडे मारून या ठिकाणी आम्ही निषेध केला.
पण आपलेही आमदार पात्र केलं त्यांनी.
आणि आमचे आमदार पात्र केले म्हणजे ते पात्रच होते ना. खरं तर शिंदे सेनेचे सर्व आमदार आणि जे खासदार फुटलेले आहेत त्यांना अपात्र करणं हे अपेक्षित होतं आणि असा निकाल येणं अपेक्षित होतं, परंतु सगळ्यांना माहिती आहे की मोदीशाही म्हणजे हुकुमशाही आहे, हे परत एकदा सिद्ध झाले.